नाही बोलवायचं, डॉक्टर पण गाय गेली म्हणून स्वतः उपचार करायला शिका. गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. यावर्षी महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा अनेक ठिकाणी भरपूर पाऊस झाला, लवकर पाऊस झाला, मे महिन्यात पाऊस झाला. त्याच्यामुळं काय झालं, रानं हिरवीगार झालीत. जमिनी ज्या पडीक जमिनी असतात ते हिरव्यागार झाल्या. एक चार इंच सहा इंच असं कोळी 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 गवत आलीत आणि वैरणीची टंचाई आहे. पशुपालक काय करतात, गाई चरायला सोडतात. त्यांना वाटतं ही हिरवं गवत आहे, पण त्यात काहीच नसते. त्यात फक्त पाणी असते, फायबर किंवा ड्राय मॅटर काहीही नाही. मग ड्राय मॅटर नसलेली वैरण कोळी जी असते ना, त्याच्यात काही कंटेन नसतात. फक्त आपलं ते जनावरं आदाशापोटी, पोटासाठी, भुकेसाठी खात सुटतंय, पण त्याचं पोट नाही भरत. मग त्यामध्ये काय होतं, जनावराचं कुपोषण होतं. अशा कोवळ्या याच्यामध्ये वैरणीमध्ये किंवा कोवळ्या वनस्पतीमध्ये अनेक विषारी वनस्पती आहेत. मुक्त संचार गोठ्याचा फायदा एकच की सगळं कंडिशनमध्ये राहतं, कंट्रोलमध्ये राहतं आपल्या. आपण काय खाऊ घालायचं, व्यवस्थित खाऊ घालायचं. आपण आपल्या गावानीमध्ये गाईना व्यवस्थित काय असेल ते वजनानुसार, न्यूट्रिशननुसार आपण देतो. पण इथं ज्यावेळेस सोडतो आपण गाई, तिथं त्याला काही कंट्रोल राहत नाही आपला, ते काहीही खातात. त्याच्यामध्ये विषारी वनस्पती असतात. मग होतं काय त्या विषारी वनस्पतीमुळं, किंवा कोवळं असते, कोवळं एकदल असते, काँग्रेस गवत कोवळं असते. याच्यामध्ये एक ॲर्सेनिक ॲसिड नावाचे एक विषारी द्रव्य असते, ॲर्सेनिक ॲसिड. त्याने काय होतं, पोटं फुगतात जनावराची, गाईची पोटं फुगतात, म्हशी असो, गाय असो, वासरं असो. आणि पोट फुगल्यानंतर त्या पोटफुगीचा आतल्या गॅसचा दाब हृदयावर, फुफ्फुसावर, लिव्हरवर पडतो आणि झटकन जनावर मरतात. झटकन, वेळ देत नाही तुम्हाला. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत पोटफुगीचे, एक ॲक्यूट टिंपणी, एक नॉर्मल टिंपणी. म्हणजे एक झटकन आणि एक थोडंसं थोडंसं वेळ, एक वीस मिनटं पंचवीस मिनटं. मग पोट फुगलेलं आपल्याला ओळखू आलं पाहिजे, बाबा हे पोट फुगलं आहे आणि याच्यामध्ये धोका आहे. इतर आजारामध्ये गाय आपल्याला वेळ देते, काय मस्टडीचा वेळ देते, काय गोचिड ताप वेळ देते चार दिवस. पण पोटफुगीमध्ये गाय आपल्याला वेळ देत नाही, झटकन जाते.
पटापट दहाव्या विसाव्या मिनिटाला ती गाय मेलेली असेल. एकतर याला प्रतिबंधक उपाय म्हणून आपण कोवळ्या गवतामध्ये चरायला सोडूच नये, कारण त्याच्यामध्ये विषारी द्रव्य असणारच आहेत आणि कोवळे असणारच आहेत. दुसरं, मुक्त संचार गोठा हीच खरी गाई सांभाळण्याची पद्धत आहे. मग माळावर दिली सोडून, आली चरून, काय खाल्लं काय खाल्लं किती खाल्लं, तिच्या पोटात काय गेलं माहीत नाही, अखाद्य वस्तू गेल्या माहीत नाही. प्लॅस्टिक पण खातात, रबर पण खातात, कुठलं तरी चपल्या पण खातात, कारण फॉस्फरसची डिफिशियन्सी असते, मिनरल डिफिशियन्सी, आणि पोटाला भूक असते, तेवढं त्याचं पोट त्याने भरत नाही. आपण बघा चिरमुरं खाऊन बघा पोट भरतं का नाही, पण तात्पुरतं चिरमुरं खायचं आणि पाणी प्यायचं, थोडंसं हलकं हलकं काय भूक भागली, असा प्रकार तो आहे. तर तो नका करता आपण मुक्त संचार गोट्यामध्येच गाई सांभाळणे गरजेचं आहे. पण सोडल्यात वैरण नाही, त्याच्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे. पोट फुगलं त्याला ताबडतोब ताबडतोब उपाय आहे. गोड तेल पाव लिटर आणि त्याच्यामध्ये एक मूठभर सोडा मिसळायचा, पावा जायचं. अजून एक आहे, गोड तेलामध्ये एक दहा थेंब टर्पेंटाईन तेल पटापटा पटापटा मिसळून पाजलं तरी कमी होते. दुसरे काय, फूड पॉयझनिंगसाठी को कोलियल नावाचे काळं कोळशाचं एक औषध आहे बाजारात मिळतं, एक बाटली पाजून टाकायची, कमी होते. काहीच नाही तुमच्याजवळ, गाईचं दूध तर आहे, पटकन एक दोन लिटर दूधच पाजायचं. ते जे विषारी द्रव्य आहे पोटातलं, आतड्यातलं विष आहे, ते दुधाचं दही कसं होतं आहे तर ते त्या विषाचं विघटन होतं आहे त्या द्रव्याने, आणि त्याच्यापासून जो काय गॅस तयार होण्याची उत्पत्ती कमी होते, बंद होते. लयच पोट फोडलं, हे लय झालं, आता शेवटच्या स्टेजला आलं आहे, पटकन दोन निडल घ्यायच्या आणि फुगलेल्या पोटावर मारायच्या आणि गॅस बाहेर काढायचा. आणि घोड्याला लगाम घालतो तसा लगाम पुढच्या तोंडातून घालायचा. मग ते काय करते, तोंड अशी तोंड हलवते आणि मग त्या रवत वाटत त्याचा गॅस तोंडावाटा बाहेर पडतो. कधी कधी शेण मार्गातून हात घालून शेण पण जर काढलं बाहेर तरी गॅस बाहेर निघतो. म्हणजे काय होतंय, कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं पोटात झालेला गॅस बाहेर काढणं गरजेचं आहे.
होऊ नये म्हणून त्याला औषध द्यायचं आहे आणि गॅस निडल मारणे, बाहेरून कॅ तोंडातून गॅस, शेणमार्गातून गॅस, असं तोंड काढून ती गाय मोकळी करणे गरजेचं आहे अर्ध्या तासात, अन्यथा ती गाय जाणार. आणि अशा पद्धतीचे उपचार शेतकऱ्यांनी स्वतः तिथं जागेवर करावं लागते. डॉक्टर नाही बोलवायचं, डॉक्टर पण गाय गेली म्हणून स्वतः उपचार करायला शिका आणि लक्ष द्या, चरायला सोडलेल्या गायीकडे लक्ष द्या, अन्यथा फार मोठं संकट आपल्याला ओढवू शकतं. भेटूया पुढच्या भागामध्ये.